नमस्कार, तुमच्यासोबत मी शंकर, तुम्ही बघत आहात Enrich News. व्हॅलेंटाईन्स डे पेक्षाही त्याची पूर्वसंध्या खूपच महत्वाची असते. प्रेम करणारे लोक ते कसं व्यक्त करायचं याचं प्लॅनिंग करीत असतात. मात्र बरेचदा एकतर्फी प्रेम करणाऱ्यांच्या भावना एका क्षणातच चकनाचूर होतात. त्याला कारणही तसंच असतं. ऐन प्रेम दिनाच्या दिवशी अरे we are just friends असं ऐकावं लागतं. असंच काहीसं चित्र महाराष्ट्राच्या काँग्रेसमध्ये प्रेम दिनाच्या पूर्वसंध्येला निर्माण झालं. लोकसभा निवडणुकीतील यश आणि विधानसभा निवडणुकीतील पानिपत या दोन्हींचं श्रेय अखेर आमदार नाना पटोले यांना स्वीकारावं लागलं आहे. काँग्रेस हायकमांडनं प्रेमदिनाच्या ऐन पूर्वसंध्येला विद्यमान प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याशी पदाबाबत ब्रेकअप केला आहे. प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा आता बुलढाण्यातील काँग्रेस नेते हर्षवर्धन सपकाळ यांच्याकडे आली आहे. सपकाळ हे राहुल गांधी यांच्या टीममध्ये अत्यंत विश्वासू सहकारी आहेत. चौपन्न वर्षीय सपकाळ यांची बुलढाणा जिल्हा परिषदेतील अध्यक्षपदाची कारकीर्द चांगलीच गाजली होती. त्यांच्या खांद्यावर काँग्रेसनं आतापर्यंत अनेक जबाबदाऱ्या सोपवल्या होत्या. राहुल गांधी यांच्या सर्वच परीक्षांमध्ये सपकाळ ताऊन सुलाखून परखले गेले आहेत. नरेंद्र मोदी यांचा स्वभाव न आवडल्यानं भाजपशी डिवोर्स घेऊन नाना पटोले हे काँग्रेसमध्ये आलेत. महाराष्ट्र काँग्रेसच्या आयुष्यात आलेल्या या नव्या प्रेमामुळं राहुल गांधीही भरपूर इम्प्रेस झालेत. पटोले यांनी राहुल गांधी यांना भुरळ पडावी असं केलंही होतं. चक्क मोदींशी त्यांनी पंगा घेतला होता. खासदारकीचा राजीनामा भाजपच्या तोंडावर फेकला होता. नानांची ही मॅचोमॅन इमेज राहुल गांधी यांना चांगलीच भावली. त्यामुळे राहुल गांधी यांनीही अगदी दिलखोलके नानांना दिलं. नाना पटोले यांना किसान आघाडी आणि त्यानंतर थेट महाराष्ट्राचं प्रदेशाध्यक्ष केलं. कालांतरानं नाना महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्षही झालेत. का कुणास ठाऊक नाना विधानसभा अध्यक्षाच्या खुर्चीसोबत जास्त दिवस रिलेशनशिपमध्ये राहू शकले नाही. त्यांनी अध्यक्षपदाशी अचानक ब्रेकअप केलं. एखाद्यावर आपण जीवापाड प्रेम करतो, त्यासाठी प्रसंगी चंद्र तारे तोडून आणण्याची ताकदही आपण स्वतः निर्माण करतो. अगदी तशीच ताकद नानांनी लोकसभा निवडणुकीत दाखवली होती. देशवासियांचं मन आणि प्रेम जिंकण्यासाठी राहुल गांधी यांनी मोहब्बत की दुकान सुरू केली. भर लोकसभेत राहुल गांधी यांनी नरेंद्र मोदी यांना हग केलं. राहुल यांच्या याच मोहब्बत की दुकानचे मुख्य डिस्ट्रीब्युटरचं महाराष्ट्र नाना बनले. पण म्हणतात ना, दो प्यार करने वालों के दुश्मन जमाना होता है, तसंच नानांच्या बाबतीतही झालं. काँग्रेससोबत त्यांचं प्रेम फुलत असतानाच अनेकांनी नानांच्या विरोधात आघाडी उघडली. लोकसभा निवडणुकीपूर्वी नानांचं काँग्रेसमधून बराच विरोध झाला. पण नानांनी मनात होगी प्यार की जीत हा विश्वास कायम ठेवला होता. सगळ्या विरोधकांना दो गज जमीन के नीचे पोहोचवून नाना राहुल गांधी यांच्या गळ्यातील ताईत बनले. एखाद्या मुलाच्या प्रेमात पडलेल्या युवतीला तिचे घरचे बरेच समजावतात, प्रेमात पडलेल्या मुलाचे किस्से कारनामे शोधून शोधून ते त्या मुलीसमोर आणत असतात. अगदी तशाच पद्धतीनं काँग्रेसमधील अनेकांनी नानांबद्दल राहुल गांधी यांचे कान भरण्यात कोणतीच कसर सोडली नाही. पण राहुल गांधी यांच्यावर त्याचा काहीच परिणाम झाला नाही. राहुल गांधी यांनी पटोले यांच्या बाबतीत खात्री होती. त्यामुळे राहुल यांनी लोकसभा निवडणुकीत नानांनाच महाराष्ट्राचं सर्वेसर्वा केलं. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसनं महाराष्ट्रात बाजी मारली. त्यामुळे नाना काँग्रेसचे स्टुडंट ऑफ the year ठरले. विशेष म्हणजे भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या गडात मोठा सुरुंग लावला. नानांनी लावलेल्या या सुरुंगामुळे चार जून दोन हजार चोवीस हा मंगळवार भाजपसाठी अमंगलकारी आणि काँग्रेससाठी अमंगलहारी ठरला. लोकसभा निवडणुकीत यश मिळताच नानांचं बळ शंभर हत्तीचं झालं. नानांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी चर्चेत आलं. बस विधानसभा निवडणुकीची काय ती प्रतीक्षा होती. निवडणूक होणार, महाविकास आघाडीच सरकार येणार, नाना पटोले मुख्यमंत्री होणार, असंच काय ते महाराष्ट्राचं चित्र होतं. पण जागा वाटपाच्या बैठकीत महाविकास आघाडीमधील आशिकीमध्ये खटास आली. शिवसेनेनं हायकमांडकडे नानांची तक्रार केली. जास्तीत जास्त जागा काँग्रेसला मिळाव्या असा जोर होता, असं नानांनी त्यावेळी सांगितलं. अर्थातच निवडणुकीत यश मिळालं असतं, काँग्रेस सगळ्यात मोठा पक्ष झाला असता. अशात नानाचं मुख्यमंत्री झाले असते. आता मुख्यमंत्र्यांची खुर्ची म्हटल्यावर कोणालाही कुचकुच होत आहे होईलच. तसं नानांनाही झालं. पण जागा वाटप करताना नानांनी घोळ केला असा आरोप वाढू लागला. विधानसभा निवडणूक झाली, निकाल आले आणि महाविकास आघाडी दणकन जमिनीवर आपटली. नानांचे सपने चूरचूर झालेत. सगळ्यात मोठा धक्का बसला तो शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे यांना. महाराष्ट्रानं असं कसं केलं असा प्रश्न त्यांनी जाहीरपणे विचारला. या सगळ्यांचं खापर साहजिकच फुटलं ते नानांवर. विजय वडेट्टीवार यांनी तर स्पष्टच सांगून टाकलं, ज्यांच्या शेंगा खाल्ल्या त्यांना टरफल उचलावी, असा वडेट्टीवार यांचा रोख होता. विधानसभा निवडणूक काँग्रेस युद्ध हारली. दुर्दैवानं या युद्धामध्ये काँग्रेसनं नाना पटोले यांना पद्मावती प्रमाणानं जोहर करायला लावलं. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पद दिलं बुलढाण्याचे हर्षवर्धन सपकाळ यांना. विधिमंडळ पक्षनेते पद दिलं विजय वडेट्टीवार यांना. नाना पटोले यांची आहुती मात्र काँग्रेस हायकमांड अर्थ हर्ट्सच्या दिवशी दिली. त्यामुळे नाना आणि त्यांचे चाहते सध्या दिल ऐसा किसीने मेरा तोडा असा विचार मनात करू लागले आहेत. काँग्रेसनं ऐन व्हॅलेंटाईन्सच्या पूर्वसंध्येला सपकाळ आणि वडेट्टीवार यांच्या हाती रेड तर नानांच्या हाती ब्लॅक रोज दिला आहे. मात्र महाराष्ट्राच्या राजकारणात आणखी नवीन काय घडतं जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बघत रहा Enrich News.